मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील महाराष्ट्र बँकेचे एटीएम राजेंद्र रत्नशेखर चौधरी या स्थानिक व्यक्तीच्या जागेत चोरट्यांनी एटीएम मशीनचा सायरन कापला. त्यावेळी हाय अलर्टचा मेसेज तात्काळ महाराष्ट्र बँकेचे शिंगणापूर शाखा मॅनेजर प्रकाश क्षीरसागर यांना पोहोचला. मेसेजचं गांभीर्य ओळखून त्यांनी थेट जागा मालक चौधरी यांना मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास फोन केला. त्यानुसार चौधरी यांनी बाहेर जाऊन पाहिलं असता एटीएम मधून दोन अज्ञात इसमांनी जवळच उभ्या असलेल्या सुमो गाडीकडे धाव घेतली. यानंतर ते एटीएमकडे गेले असता हँड होल्डिंग गॅस कटरनं अज्ञात चोरट्यांनी अर्धा इंचापर्यंत एटीएम मशीनचा पत्रा जाळल्याचं पाहिलं. या दरम्यान चौधरी यांनी गाडीच्या नंबरचा फोटो घेण्याचा प्रयत्न केला असता गाडीला नंबर प्लेट नसल्यानं तो अयशस्वी ठरला. तेवढ्यात भरधाव वेगानं ती गाडी नातेपुतेकडे निघून गेल्याचं चौधरी यांनी पाहिलं. एकूणच त्या गाडीत आणखी दोन अज्ञात इसम असल्याची शंका चौधरी यांना आहे. या दरम्यान त्यांनी शिंगणापूरमध्येच राहणारे महाराष्ट्र बँकेचे कॅशियर घाडगे यांच्याशी संपर्क साधला असता तेही त्वरित घटनास्थळी दाखल झाले. ही बाब पोलीस प्रशासनाला कळताच अवघ्या पंधरा मिनिटात दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी पोहोचले. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना देखील यावेळी तपासकामी पाचारण करण्यात आलं. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या एकूणच घटनेबाबत जागा मालक राजेंद्र चौधरी आणि शाखा मॅनेजर प्रकाश क्षीरसागर यांच्या तत्परतेमुळे ही चोरी होता होता टळली आहे. त्यामुळे त्यांच्या प्रसंगावधानतेचं कौतुक होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.